कसं आहे आतमध्ये पहा. आता आम्ही एक झोपासाठी हे आणू, त्या दिवशी अकरा वाजेपर्यंत थांबलो. जागल करत असता कसं आहे, आम्ही आम्ही तिकडून आत्ता हलो फिरून रात्रभर झोपा झोपा झोपता येत नाही असं. किती काय झोपता सांगा. डोक्याकडे गेलं तर वल्ल वल्ल, वरचं वल्ल वल्ल, असं थोडंसं बसलं ना डोकं वल्ल, पाट वल्ली होते या दडानं. नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? आता कसं आहे भावा बहिणींनो, रातचा टाइम आहे. आता मी हाव जागल करत, सोबत बापू सुद्धा आलाच. आता रोजचं आपलं सध्या जागल चालू आहे मारोशीवर आपल्या इकडं. आम्ही बांधली मारोशी, हे तुम्हाला दाखवतो थोडीशे वेळा. तर दोन घोडी ऐका फक्त. जागल करत असता कसं आहे, आम्ही आम्ही तिकडून आता हलो फिरून, आपलं रोजचंच आहे रात्रभर येतो झोपणं मारोशीवर. तिकडे दाखवा मारोशी, बघा ते आपली मारोशी आतमध्ये कसं कसं आहे तुम्हाला दाखवतोच. तिथं रोजचं मोह झोपणं चालू आहे. त्या दिवशी अकरा वाजेपर्यंत थांबलो आणि मग हा हो केलं, डोकरं हाकलले रान डोकरं पंचवीस तीस रान डोकरं, आणि याला झोप झोप तब्येत झाली खराब, गाल सुद्धा खाली खाली गेले. कारण ते थंडीमुळे कसं आहे चरबी घटते. फळापासून मी अकरा वाजेपर्यंत थांबत आहो आणि आपल्या घराकडे चालू जातो रातच्या टाइमले. काल तसंच केलं मी, अकरा वाजेपर्यंत थांबलो आणि घराकडे चालले गेलो. तर आता आज बापू म्हणे मी येतो म्हणे, नको येऊ म्हणलं बापूले, पण नाही मी येतो म्हणे. तर आता बापू आल्यासारखं म्हणलं व्हिडिओ काढून टाका म्हणलं. आता कसं आहे, आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवणार होतो मारोशीवरची जागल नावाचा. तर आता हाच आपला व्हिडिओ मारोशीवरची जागल तुम्ही समजा, कारण तर आता सध्या काय आपण जास्त झोपायला झोपायला येत नाही भारत, फक्त अकरा वाजेपर्यंत चक्कर मारतो, नंतर आपण घरी जाऊन झोपतो. तरी पण कधी वाटलं तर झोपाचं काम पडलं तर दाखवतो तुम्हाला, पण तसं आम्ही काही शंभर टक्के आश्वासन देत नाही पुढचा कारण बा हा व्हिडिओ मारोशीवरची जागल या नावाचा. पण तसा या व्हिडिओ आपण टायटल देणारच आहोत मारोशीवरची जागल, कारण तर तुम्हाला थोडंसं दाखवतो आपण कसं काय तर तसं आम्ही जागल करासाठी झालो. आणि ही आपली मारोशी आहे आणि त्या मारोशीवर आपली जागल नेहमी चालत आहे. रात्र डोकं हा करतो, तुम्हाला हे गोष्ट माहीतच आहे. परवा मी तिथं रात्रभर जागल केलीच होती, तुम्हाला जागल माहीतच आहे. आणि रात्रभर केली आम्ही जागल आणि ते जमिनीवर बसून केली जागल, खूप त्रास भोगला आम्ही रात्रभर. तर आम्हाला इस्तो सुद्धा नव्हता. तर आता दोन तीन दिवसाला मी इस्तो सुद्धा करतो हा असं, आणि शकत जातो अकरा वाजेपर्यंत. आणि मग आपलं दोन तीन चक्र मारतो मग आपल्या रानामध्ये, त्या रानामध्ये दोन तीन चक्र मारत जातो. जेव्हा मी झोपू ना या मारोशीवर तेव्हा साडे अकरा वाजेपर्यंत दोन चार फेऱ्या मारो, त्यानंतर फेऱ्या मारणं बंद. आणि मग साडे अकरा वाजता एक अलार्म झाला का आवाज मारला, पुन्हा दीड वाजता अलार्म वाजला का आवाज मारला, त्यानंतर अडीच वाजता, त्यानंतर साडेचार वाजता आवाज मारला का आपलं झोपायचं. रात्रभर झोप मोड हो हो तब्येत बिघडून गेली मग. म्हणून आता शेवटी आहे ना अकरा वाजेपर्यंत आम्ही टाइम लावला. आता चालू आहे आमचे शकणे आता भावांनो. आता आता हे कसं आहे, थंडी भक्कम आहे आमच्याकडे, वाघ फाग नाही, पण रानडुकरं भक्कम आहे. आणि रानडुकरं तुम्हाला माहितच आहे खतरनाक असते. एकदा रानडुकरं एखादं येऊन पडलं ना मग जाते पुढे येते, मग जाते मासाले फाडून टाकते. पण एवढे रानडुकरं भयानक असताना सुद्धा आमची कपाशी तुम्हाला माहितच आहे. काही आपले व्हिडिओ तुम्ही पाहिलेच आहे किती दाटदूट आपली कपाशी आहे. तुम्हाला दाखवतो बा आमची कपाशी किती दाटदूट आहे. आता एवढी भयानक दाट कपाशीमध्ये आम्हाला रानडुकरं हवा लागते, पाय बुडता दिसत नाही. नऊ वाजले पहा, एवढी दाट दूध कपाशी आहे. आमचं कुटुंब विलोक सुमित्रा मुळका, त्याचा मी शर्ट व्हिडिओ टाकली, त्याचा तुम्ही जाऊन पाहा लागणार तर कशी कंडिशन खराब आहे. रात्री अपरात्री आवाज मारताना जाता जाता व्हिडिओ काढले असे लाईव्ह, काल सुद्धा व्हिडिओ काढले दोन तीन, काल त्या दिवशी काढला व्हिडिओ. खराब कंडिशन आहे, इथून जाता येते का फका तुम्ही. इथं काही नाही, तिकडे पुन्हा खूप दाट पराठी आहे, नऊ नऊ फूट उंच कापली. याचं याचं आता पाच सहा फूटच आहे, म्हणजे हाताच्या वर पुन्हा आठ नऊ फूट उंच कपाशी आहे. तिकडं जाता येत ना अजिबात, तेवढी खराब कंडिशन आहे. तुम्ही त्या शर्ट चॅनलमध्ये जाऊन पाहू शकता तुम्ही त्याच्यामध्ये. आता आपला हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा आहे जागल. आता तुम्ही मोठा काही पाहणार नाही, कारण ते हा रातचा व्हिडिओ थोडा कंटाळवाणा होऊ शकते ना, सहसा लोकांना आवडत नाही. मग आता तुम्हाला मावशी आम्हाला दाखवायची आहे. हे बघा, आता तुम्हाला दाखवतो मावशी. हे बघा, हे बघा, हे मावशी आमची. हे पण घ्या कसं आहे आतमध्ये पहा. आता आम्ही एक झोपासाठी हे आणो. काल मी घरी घेऊन गेलो एक घोंगडं, घरी घेऊन गेलो रात्री चांगली, तर त्यामुळे दोन दिवस आले याचं झोपणं बंद आहे. इथं नंतर याचं रोजचं येऊन झोपो तर असून गेले भावानं, थंडीनं अंगदुखी चालू झाली, टोंगरे दुखे नाही, मांड्या दुखे, ह्या याचे लागू लागू हे असं लागू लागू याच्यामुळे मी झोपणं बंद करून टाकलं पाहिजे. मी झोपणं मग दाखवतो बाय कसं कसं झोपू असं तसं लय त्रास आहे भावांनो. आता ही गोष्ट आता जात तुम्ही आता बघ पहा, एक पाच फक्त तर आता एवढा त्रास आहे भावांनो, चढता येत नाही असं, हालते लपो लपो हालते, बाहेर जाऊ लागते भावांनो. आता हे वल्ल चिप्प होते, आता हे वल्ल वाचा याचा इष्टो केला आम्ही त्या नौका का येतं सुद्धा येतं गडू का म्हणते गिलास येतं पाणी सांगते येतं तसं असं असं. आता असं पंगला फंगला काहीच नाही, घरी नेऊन ठेवून दिलं का थोडंसं आहे तर येतं मी फोन घेऊन ठेवतो, येतं असं रातच्या टाइमले, आणि येतं झाकून ठेवतो. फोन वल्ला वल्ला होऊन जाते दडानं. असं जातो झोपा झोपा झोपता येत नाही असं. किती काय झोपता सांगा. डोक्याकडे येतं वल्ल वल्ल आता वल्ल वल्ल असं थोडंसं बसलं ना, डोकं वल्ल, पाट वल्ली होते या दडानं. असं झोपलं तर असं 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 तिथं ताण ताण बसते यार. इथं हे आहे लाकूड आहे लाकडाचा, जातो बस कण पडून जाते बस. एवढी खराब कंडिशन भावांनो. आता असं आता जीवन जगणं आहे हे अशी आमची रात्री जागायला चालू आहे सध्या. आमची भयानक परिस्थिती आहे भावांनो, आमची जीवन लई खराब आहे आता. चला भावांनो, आता व्हिडिओ आटपतो येतच. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमची ही रातची जागल कशी वाटली सांगा. पाच जाऊ आमच्या गावाकडचे व्हिडिओ. नमस्कार.